नमस्कार शेतकरी मित्रांनो, भूमिपुत्र अक्षय या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पावसानंतर आपल्याला कापूस पिकात कोणती फवारणी घ्यायची जेणेकरून आपल्या कापूस पिकात झालेली पातेगळ सोबतच 100% पात्याचे रूपांतर बोंडामध्ये होण्यासाठी आणि आपल्या कापूस पिकातील रसशोषक किडी जसे मावा, तुडतुडे, थ्रिप्स, पांढरी माशी यांच्या नियंत्रणासाठी तसेच बोंडअळी या सर्व समस्यांवर उपाययोजना करण्यासाठी आपण कोणकोणते घटक या फवारणीमध्ये वापरणे गरजेचे आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, जरा वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सगळीकडेच मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे कापूस पिकात मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी पातेगळ झालेली आहे आणि तसेच रसशोषक किडीचा आणि बुरशीचा देखील प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आपल्या कापूस पिकात झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकात थ्रिप्स, पांढरी माशी, हिरवा तुडतुडा या सर्व रसशोषक किडीचा प्रादुर्भाव आपला कापूस सध्या आहे. याच्या नियंत्रणासाठी आपल्याला GSP या कंपनीचे SLR 525 या कीटकनाशकाचा वापर या ठिकाणी करायचा आहे. याच्या वापराने या सर्व रसशोषक किडींवर नियंत्रण करण्यासाठी याचा वापर आपण करू शकतो. याचा वापर करत असताना आपल्याला 15 लिटरच्या पंपासाठी 25 मिली हे प्रमाण घेऊन आपल्याला या ठिकाणी फवारणी करायची आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही घरडा कंपनीचे पोलीस या कीटकनाशकाचा देखील वापर करू शकता. पोलीसचा वापर करत असताना तुम्हाला 10 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपासाठी याचा वापर करायचा आहे. मित्रांनो, या दोन्ही कीटकनाशकांपैकी कोणती एकच कीटकनाशक आपल्याला या फवारणीमध्ये घ्यायचे आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकामध्ये ढगाळ वातावरण असल्यामुळे अळीचा प्रादुर्भाव आपल्या कापूस पिकात होऊ शकतो. याच्या नियंत्रणासाठी आपल्याला सुमिटोमो या कंपनीचे नवीन आलेले कीटकनाशक कॉर्को या कीटकनाशकाचा वापर आपण करू शकतो. यामध्ये घटक जर आपण पाहिला तर यामध्ये इमामॅक्टिन बेन्झोएट 1.5% आणि प्रोफेनोफॉस 35% WDG या फॉर्म्युलेशनमधील हे कीटकनाशक आहे. याच्या वापराने आपल्या कापूस पिकातील बोंडअळीचा जो पतंग आहे तो अंडी घालतो, त्या अंड्यांवर देखील हे नियंत्रण करण्याचे काम करते. तसेच बोंडअळीवर देखील हे नियंत्रण करण्याचे काम या ठिकाणी करते. मित्रांनो, याचा वापर करत असताना आपल्याला 30 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपासाठी याचा वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, मोठ्या प्रमाणात पावसामुळे मोठ्या प्रमाणात पातेगळ आपल्या कापूस पिकात झालेले आहे. पातेगळ होऊ नये यासाठी आपल्याला जास्तीत जास्त पाते धारणेसाठी अमिनो ॲसिड बेस या टॉनिकचा वापर करायचा आहे. अमिनो ॲसिड बेस टॉनिक घेत असताना आपल्याला इसाबियन या टॉनिकचा वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. याच्या वापराने आपल्या कापूस पिकातील पात्यांची संख्या वाढायला मदत होते आणि पात्याचे रूपांतर बोंडामध्ये होण्यासाठी देखील हे आपल्याला या ठिकाणी मदत करत असते. याचा वापर करत असताना आपल्याला 40 मिली प्रति 15 लिटरच्या पंपासाठी याचा वापर करायचा आहे. तसेच मित्रांनो, तुम्ही टाटा बहार या टॉनिकचा देखील वापर करू शकता. यामध्ये देखील अमिनो ॲसिडचे प्रमाण आहे. मित्रांनो, याचा वापर करत असताना तुम्हाला 40 मिली प्रति 15 लिटरच्या पंपासाठी याचा वापर करायचा आहे. तुम्हाला इसाबियन किंवा टाटा बहार या दोन्हीपैकी कोणतीही एक कीटकांनी वापरायचे आहे आणि फवारणी करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्या कापूस पिकात होणारी पातेगळ आणि बोंडांचे वजन आणि आकार वाढवण्यासाठी आपल्याला यामध्ये बोरॉन 20% या अन्नद्रव्याचा वापर यामध्ये करायचा आहे. याचा वापर करत असताना आपल्याला 25 ग्रॅम प्रति पंप याचा वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकामध्ये बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव देखील पाहायला मिळत असेल तर यामध्ये आपण बुरशीनाशक देखील घेऊ शकतो. बुरशीनाशक घेत असताना आपल्याला क्रिस्टल कंपनीचे टिल्ट या बुरशीनाशकाचा वापर आपण करू शकतो. याचा वापर करत असताना आपल्याला 15 मिली प्रति 15 लिटरच्या पंपासाठी याचा वापर आपल्याला करायचा आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण बायर या कंपनीचे अँट्राकॉल या बुरशीनाशकाचा वापर देखील करू शकतो. याचा वापर करत असताना आपल्याला 35 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपासाठी याचा वापर करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, या दोन्हीपैकी कोणती एकच बुरशीनाशक आपल्याला या ठिकाणी वापरायचे आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या कापूस पिकात ही फवारणी करायची आहे. ही फवारणी केल्याने आपल्या कापूस पिकातील जी काही रसशोषक कीड आहे ही नियंत्रण होणार आहे. तसेच जी काही बोंडअळी आपल्या कापूस पिकावर येते, जो काही बोंडअळीचा पतंग आहे हा आपल्या कापूस पिकावर अंडी घालत असतो, त्यावर देखील आपल्याला या ठिकाणी नियंत्रण करता येणार आहे. तसेच पातेगळ आणि पाते धारणेसाठी देखील आपल्याला या फवारणीतून मदत होणार आहे आणि बुरशीजन्य रोगाचा देखील प्रादुर्भाव आपल्याला या फवारणीतून कमी करता येणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आणि दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया असेच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.